आज शेतकरी संकटात असतानाही संकटाला सामोरं जाऊन पेरणी करतो आणि त्याने दिलेलं बियाणे उगवत नाही आणि शेतकऱ्याला मदत द्यायची भूमिका आपल्याकडे जर असेल तर हे आत्महत्या वाढण्याचं कारण जे शेतकऱ्याचं आहे ते हे या धोरणामध्ये आपण बदल करणार का आणि शेतकऱ्याला तात्काळ मदत करण्याची भूमिका घेणार आहात का?
एक महिन्यात
आजतागायत अशा पद्धतीची घटना कधी कुठेही घडलेली नाही आहे. त्यामुळे ही जी सूचना आहे ते काय नियमानुसार योग्य आहे. शेवटी त्या शेतकऱ्याचा काय दोष आहे? त्यांनी कोणापासून बियाणे घ्यावे त्याला काय माहिती काय बियाणे कशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आपल्या या घटनेची आम्ही गांभीर्याने नोंद घेतलेली आहे, परंतु कायद्याच्या तरतुदीनुसार कारवाई आपल्याला करता येईल आणि कायद्यामध्ये जर तरतूद नसेल तर ती तरतूद करण्याची व्यवस्था आपण निर्माण करत आहोत. या स-, या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचे जे शेतकरी आहे, या अशा शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भामध्ये देखील कुठल्या पद्धतीने त्यांना रिलीफ देता येईल, आपण शासनाकडून मदत करता येईल का अशी मागणी केलेली आहे. शेवटी आपले मदत पुनर्वसनची आणि जे काही आपले जे प्रचलित नियम आहे त्या प्रचलित नियमामध्ये अशी व्यवस्था नाही आहे, परंतु या घटनेची नोंद घेऊन या संदर्भामध्ये जे कारवाई करणं शक्य आहे ती कारवाई करण्यात येईल हे मी सभागृहाला आश्वस्त करतो.
पिंपळे साहेब.